Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
उमरग्यात वीज सुरक्षा विषयावर चुकीला माफी नाहीच नाट्यप्रयोगाचे सादरीकरण. उमरगा येथील महावितरण कर्मचारी गणेश मंडळाच्या वतीने गुरुवार दिनांक 4 रोजी वीज सुरक्षा प्रबोधनपर एकपात्री नाट्यप्रयोगाचे आयोजन करण्यात आले. शहरातील श्रीराम मंगल कार्यालयात महावितरणच्या गणेश मंडळाच्या वतीने आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अभियंता सचिन रेकुलवाड, औदुंबर मोरे, संदीप पाचंगे, दिलीप भोसले, आलिम सय्यद यांची उपस्थिती होती. संदीप पाचंगे यांनी वीज सुरक्षा प्रबोधनपर नाटक चुकीला माफी नाहीच या नाट्यप्रयोगाचे सादरीकरण केले. वीज कर्मचाऱ्यांना काम करताना सुरक्षित काम कसे करावे हे या नाट्यप्रयोगातून संबोधित करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमास उमरगा, लोहारा तालुक्यातील वीज कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय नागरिक उपस्थित होते. Vishwa 24 न्यूजसाठी ज्ञानेश्वर गुरव, उमरगा.
लाईटा बंद करून.
एक हृदयस्पर्शी नाटक कलाकृती एकपात्री चुकीला माफी नाही आपल्या समोर सादर होत आहे. चुकीला माफी नाही.
पण न कळत जगाच्या चौथ्या महत्वाची गरज म्हणजे जगाची चौथी महत्वाची गरज झाली ती वीज. बरोबर ना? वीज. अवघ्या जगाच्या पाठीवर वीज ही काळाची चौथी महत्वाची गरज झाली. काळाची. एक सेकंद जरी आपला मोबाईल ऑफ झाला, संपला, तर त्याला चार्ज करण्यासाठी एका मिनिटासाठी या हॉलमधील सप्लाय जर गेला तर तुम्ही डिस्टर्ब होणार, तुमचा श्वास कोंडला जाईल. शेतकरी असेल, औद्योगिक असेल, घर असेल, व्यवसाय असेल, प्रत्येक ठिकाणी वीज. वीज ही अन्न, वस्त्र, निवाऱ्यानंतर काळाची चौथी महत्वाची गरज झाली. बरोबर आहे की नाही? काळाची चौथी महत्वाची गरज आणि या गरजेचा पुरवठा करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. तेव्हा एकदा जोरदार टाळ्या स्वतः तुमच्यासाठी. अहो, जगाच्या चौथ्या महत्वाच्या गरजेचा पुरवठा करतात तुमच्यासारखे लोक. जगाच्या चौथ्या महत्वाच्या गरजेचा पुरवठा करतात तुझे पप्पा. जगाच्या चौथ्या महत्वाच्या गरजेचा पुरवठा करतात तुम्ही. अहो, केवढी मोठी जबाबदारी आहे. एक जरी चूक झाली ना, एक, तर त्या चुकीची रिस्क म्हणजे त्याचा देह त्या ठिकाणी भस्म होतो, विकलांग होतो, त्याचं शरीर अधुरं होतं. या जगाच्या चौथ्या महत्वाच्या गरजेचा पुरवठा करत असताना एक जरी चूक झाली तर त्या चुकीला माफी नाही.
खरोखर त्या चुकीला माफी नाही. म्हणून माझ्या प्रिय उमरगामध्ये तमाम माझ्या वीज तांत्रिक कर्मचारी बंधूंनो किंवा इलेक्ट्रिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक माझ्या इलेक्ट्रिकल वायरमन मित्र हो, या जगाच्या चौथ्या महत्वाच्या गरजाचा पुरवठा करत असताना तुम्ही आधी तुमच्या देहाची काळजी घ्या, कारण इथं चुकीला माफी नाही. कारण हा देह तुमचा एकट्याचा नाहीये. या देहाला केवळ टिंब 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 इतकंच नाव नाहीये. या देहाला कोणी सचिन शिंदे म्हणून बोलत नाही, या देहाला कोणी आशिष ठाकूर म्हणून बोलत नाही, या देहाला कोणी सय्यद दादा म्हणून बोलत नाही, या देहाला कोणी असिफ दादा म्हणून बोलत नाही. या देहाला हा देह जेव्हा थकून भागून घरी येतो तेव्हा तो दरवाजा उघडतो आणि दरवाजा उघडत असताना आता दरवाजामध्ये एक
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.